Good evening friends. बऱ्याच वेळा आपण सर्वजण संभाषणामध्ये बोलत असताना, गट चर्चेमध्ये म्हणजे ग्रुप डिस्कशन करत असताना, वर्कशॉप असेल किंवा सेमिनार असेल किंवा इतर कोठेही आपल्या संभाषणातून आणि बोलण्यातून आपण बोलत असतो, एक पेन आहे, एक खुर्ची आहे, एक टेबल आहे, एक विद्यार्थी आहे, एक बंगला आहे, एक खिडकी आहे, एक दरवाजा आहे, एक पाण्याची बाटली आहे, एक डबा म्हणजे टिफिन आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारची वाक्य आपण बोलत असतो. पण या सर्व वाक्यांचं जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायचे असतील तर आपण वन टिफिन म्हणू शकतो का? म्हणू शकतो, पण ते अर्धवट वाक्य होईल. वन वॉटर बॉटल म्हणू शकतो का? 100% म्हणू शकतो, पण ते अपूर्ण वाक्य होईल. वन डोअर म्हणजे एक दरवाजा किंवा वन विंडो आपण असं म्हणू शकतो का? 100% म्हणू शकतो, पण त्या वाक्याला पूर्ण अर्थ प्राप्त होणार नाही. तर अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये पूर्णार्थाने म्हणजे त्याला पूर्ण अर्थ प्राप्त व्हावा या दृष्टीने जर बोलायची असतील तर अशा प्रकारची इंग्रजी वाक्य बोलण्यासाठी आपल्याला चव्हाण्स पॅटर्नचा उपयोग करायचा आहे. आणि आजचा चव्हाण्स पॅटर्न असा आहे, सुरुवातीला आपल्याला देअर घ्यायचं आहे, देअर, त्याच्यानंतर इज हा शब्द घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर noun, म्हणजे मराठी वाक्याच्या अर्थानुसार जो योग्य शब्द असेल त्या योग्य शब्दासाठी noun घ्यायचा आहे. तर बघा, या सूत्रानुसार आपण बोलू शकतो, there is a friend म्हणजे एक मित्र आहे. आता देअर हा शब्द काय दाखवतो की तेथे एक मित्र आहे. काय? तेथे एक मित्र आहे किंवा एक मित्र आहे. पण या देअर हा शब्द काढून जर आपण वन फ्रेंड असं म्हटलं तर वाक्य यदा कदाचित चुकीचं होऊ शकतं. म्हणून त्या वाक्याला योग्य तो अर्थ प्राप्त व्हावा त्यासाठी देअर, त्याच्यानंतर इज आणि त्याच्यानंतर noun. मग बघा, there is a friend. आता या वाक्यामध्ये there there आहे, is is आहे आणि फ्रेंड हे noun आहे, म्हणजे नाम आहे. बघा, लक्षात घ्या. म्हणून there is a friend, एक मित्र आहे.
There is a ball, एक चेंडू आहे. मग आपण असं बोलू शकतो का, there is a one friend? तर वन या शब्दाच्या ऐवजी आपण अ वापरलेला आहे, म्हणून there is a friend, एक मित्र आहे. There is a one ball असं म्हणू शकतो का? नाही. There is a ball, अ म्हणजेच एक, अ म्हणजेच एक. तर there is a ball, एक चेंडू आहे. There is a house, एक घर आहे. There is a man, एक माणूस आहे. There is a woman, एक स्त्री आहे. There is a child, एक मूल आहे. There is a water in the glass. There is a water in the glass म्हणजे ग्लासात पाणी आहे. मग आपण असं म्हणू शकतो का, water is in the glass? तर हे वाक्य ऐकायला बोलायला वेगळं वाटतं, म्हणून आपल्याला देअरचा उपयोग घ्यावा लागतो. ही कॉन्सेप्ट या ठिकाणी क्लिअर करा. There is a water in the glass, ग्लासात पाणी आहे. There is a milk in the bottle, बाटलीत दूध आहे. त्याच्यानंतर there is a sugar in the tea, चहामध्ये साखर आहे. आपण असं म्हणू शकतो का, sugar is in the tea? म्हणू शकतो, पण ते वाक्य कुठेतरी ऐकायला, बोलायला, लिहायला एक वेगळं वाटतं. तर त्याला एक योग्य फॉर्मॅटमध्ये लिहायचं असेल तर देर इजचा वापर करतात. पुन्हा सांगत आहे मी तुम्हाला. मग there is a sugar in the tea, चहामध्ये साखर आहे. There is a time for us, आपल्यासाठी वेळ आहे. There is a hope for the future, भविष्यासाठी आशा आहे. There is a bird on the roof, छतावर एक पक्षी आहे. A bird is on the roof असं पण म्हणू शकतो, पण ते थोडं ग्रॅमॅटिकली आपल्याला व्यवस्थित बोलायचं असेल तर देर इजचा वापर करावा लागतो. तर या ठिकाणी 10 ते 12 वाक्य आपण बघण्याचा, अभ्यासण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपला पॅटर्न काय आहे बघा, लक्षात घ्या. आपला पॅटर्न काय आहे, तर आपला पॅटर्न आहे there plus is plus noun. पुन्हा आपल्यासाठी अशाच प्रकारची वाक्य आहेत बघा. There is a mistake in the letter, पत्रात एक चूक आहे. There is a reason for this, यामध्ये एक कारण आहे. There is a music playing, संगीत वाजत आहे. There is no doubt, कोणतीही शंका नाही. या ठिकाणी देखील 4 ते 5 वाक्य आपण अभ्यासण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा आपल्यासाठी काही वाक्य बघूया त्याच प्रकारची. बघा, There is a dog, एक कुत्रा आहे. There is a book, एक पुस्तक आहे. There is a dog, एक कुत्रा आहे. There is a car, एक कार आहे. There is a pen, एक पेन आहे. There is a cat, एक मांजर आहे. There is a chair, एक खुर्ची आहे. There is a table, एक टेबल आहे. There is a flower, एक फूल आहे. There is a tree, एक झाड आहे. There is a light, एक दिवा किंवा प्रकाश आहे. And there is a problem, एक समस्या आहे. There is a solution, एक उपाय आहे. There is a key, एक किल्ली आहे. आणि there is a box, एक खोका पेटी आहे. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळी वाक्य बोलू शकतो, ती पण अर्थपूर्ण. पॅटर्न एकच, तो म्हणजे चव्हाण्स पॅटर्न. आणि आजच्या वाक्यांचा पॅटर्न आहे there plus is plus noun. That's all. Thank you very much. धन्यवाद.